नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. आज 08 ऑगस्ट 2025 रोजी डाळिंबाचे FruitX डाळिंब मार्केटमध्ये काय बाजारभाव राहिले ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण नक्कीच बाजारभाव सांगताना मी सर्व शेतकरी बांधवांना सांगेल की रोजचे आपल्याला अपडेट मिळण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आज मार्केटमध्ये जे डागीचे माल राहिले ते डागीचे माल साधारणतः 5 रुपयापासून तर वरती 45 रुपयापर्यंत डागीचा माल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मालाची साईज आणि क्वालिटी बघू शकतात. जे जास्त डब्बू माल आहे किंवा जे जास्त पद्धतीने खराब झालेला माल आहे तो साधारणतः आता हा माल जो आहे तो 32 रुपयेच्या रेंजने गेलेला आहे. याच्यापेक्षा जर मोठी साईज आहे तो साधारणतः 45 रुपयापर्यंतही डागी माल जो आहे तो गेलेला आहे. जे एकदम हलके फाटलेले किंवा खराब माल असतील ते साधारणतः 5 रुपयापासून तर 20 रुपयापर्यंत त्या मालाची रेंज जी आहे ती डागी मालाची गेलेली आहे. त्यानंतर जो माल येतो तो गोटी माल. गोटी मालाची रास साधारणतः आज 25 रुपयापासून सुरुवात होऊन वरती 60 रुपयापर्यंत सुद्धा गोटी जी आहे ती विकलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता हा जो माल आहे साधारणतः 50-60 ग्रॅम पासून तर वरती साधारणतः 120-130 ग्रॅम पर्यंतचा माल होता. हा साधारणतः 57 रुपयाला माल गेलेला आहे. आजही मी शेतकरी बांधवांना नक्की सांगेल, कलरचा शायनिंग वाला चांगल्या मालाला पुढे उत्तर भारतामध्ये असेल किंवा खाली दक्षिण भारतामध्ये असेल, एक चांगल्या पद्धतीची डिमांड असल्यामुळे आजही कलरच्या आणि चांगल्या गोटी मालाला साधारणतः 25 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंतची जी डिमांड होती ती व्यापाऱ्यांनी माल मागून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या वरची जी रास आहे ते साधारणतः 60-65 रुपयापासून तर वरती 90 रुपयापर्यंत जी आहे ती वरची रास जी आहे ती विकली गेलेली आहे. आणि शेतकरी बांधवांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ज्यावेळेस आपण जागेवरती माल देतो तेव्हा जागेवरती माल देताना तुमचा बराचसा माल हा बाहेर निघतो, रिजेक्शन म्हणून बाहेर निघतो. हलका एखादा दुसरा टिपका असेल तो टिपका असलेला हलका दुसरा टिपका असलेला माल सुद्धा साधारणतः 85 रुपयाच्या भावाने या ठिकाणी गेलेला आहे. तर त्याच्या जे गोटीच्या वरची रास आहे ती साधारणतः 60-65 रुपयापासून तर वरती 90 रुपयापर्यंतची रेंज आज जी आहे ती त्याच्यानंतरच्या मालाला निघालेली आहे. त्याचा वरचा जो माल होता त्याचा वरचा माल साधारणतः 90-95 रुपयापासून या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 90-95 रुपयापासून साधारणतः 120-122 रुपयापर्यंत त्याच्या वरच्या मालाची जी रेंज आहे ती गेलेली आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, कलर शायनिंग बघू शकता. एक चांगल्या क्वालिटीच्या मालाला एक चांगल्या पद्धतीचा रेट मिळण्यासाठी FruitX डाळिंब मार्केट नक्कीच काम करत आहे. हा त्याच्या वरचा जो माल होता, 2 नंबरची जी रास आहे ती 2 नंबरची रास जी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. 2 नंबरची रास जी आहे ती तुम्हाला साधारणतः 120-125 रुपयापासून तर वरती साधारणतः 140-145 रुपयापर्यंत 2 नंबरच्या रासमधला चांगला माल जो आहे तो गेलेला आहे. आणि जे चांगल्या क्वालिटीचे 1 नंबरच्या मोठ्या साईजचे माल आहेत ते साधारणतः 140 145 रुपयापासून तर आज हायेस्ट माल 170 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि जर ॲव्हरेज सरासरी आपण बघितली चांगल्या मालांची, कलरवाल्या मालांची, ती साधारणतः शेतकऱ्यांना 80-85 रुपयापासून तर 105 107 रुपयापर्यंत सरसकटमध्ये चांगल्या कलरवाल्या मालांची सरासरी जी आहे ती शेतकरी बांधवांना FruitX डाळिंब मार्केटमध्ये मिळालेली आहे. त्याचबरोबरीने या ठिकाणी आपण आता हलक्या मालाचा जो काय रेंज बाजार गेलेला आहे तो पण एकदा बघणार आहेत. बांधव, या ठिकाणी बघू शकतात, हलके जे कमी कलरचे माल आहेत किंवा ज्या मालावरती जास्त चट्टा किंवा डाग आहेत त्या मालाचा साधारणतः डागी माल जो आहे तो 32 रुपयाच्या रेंजने या ठिकाणी गेलेला आहे. यापेक्षा जे हलके माल आहेत ते हा साधारणतः एकदमच ज्यूसच्या क्वालिटीचा किंवा सडलेला माल आहे, हा साधारणतः 3 रुपये 4 रुपयाच्या क्वालिटीमध्ये पण गेलेला आहे. तर शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यायचं, ज्या मालाच्या क्वालिटीनुसार आपल्या मालाला रेंज जी आहे ती मिळते. या ठिकाणी बघू शकता, हा कमी कलरचा थोडा धूपचट्टा आणि डागी असलेला माल आहे. हा मालाची जी गोटी आहे 100 ग्रॅमच्या आसपासचा जो माल आहे, 70-80 ग्रॅम पासून तर 130 ग्रॅम 130 रुपयापर्यंतचा ही गोटी जी आहे ती साधारणतः 44 रुपयांनी या मालाची गोटी गेलेली आहे. याच्या वरची जी रास आहे ती वरची रास आपण बघू शकतात, माल कमी कलरचा आणि चट्ट्यावाला माल आहे. याची रास जी आहे ती साधारणतः 77 रुपयांनी जी आहे, 77 रुपये या ठिकाणी आपण बघू शकता, 77 रुपयांनी हा माल गेलेला आहे. त्याच्यावरचा जो माल आहे मीडियम साईजचाच माल आहे आणि त्याच्यात टिपका आणि हलका डागी पण आहे. हा माल जो आहे तो साधारणतः 100 रुपयांनी जी आहे ही रास गेलेली आहे. आणि त्याच्यावरचा जो होता मीडियम साईज डाग, एक दोन चट्टे असलेला, एक दोन टिपके असलेला हा जो माल आहे हा साधारणतः 120 रुपयाची रेंज जी आहे ती शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळालेला आहे. या पूर्ण मालाची जर आपण एकंदरीत सरासरी बघाल तर या मालाची टोटल सरासरी निघालेली आहे 79 रुपयाची. तर शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यावं की आपण बगीचावरती नक्कीच माल जिथे दोन पैसे घडत असतील तिथे देऊ शकतात, पण एकदा मार्केटला मोकळे या, आपल्या मालाची साधारणतः या ठिकाणी काय पद्धतीने विक्री होतीये ते बघा आणि चांगली ग्रेडिंग झाल्यामुळे आपल्याला दोन पैसे कसे घडतील हे आपल्याला बघणं नक्कीच गरजेचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करेल की एकदा या आणि FruitX डाळिंब मार्केटला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.